बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील हिवरा या गावातील बाबासाहेब गोफणे म्हणजे एक सर्वसामान्य व्यक्तिमत्व, परंतु त्यांनी गावकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य हाती घेतलेले आहे. मागील काळामध्ये हे बाबासाहेब गोफणे सरपंच होते, तर सध्या या पंचवार्षिकमध्ये त्यांच्या सौभाग्यवती सरपंच म्हणून उत्कृष्ट कार्य करत आहेत. हिवरा आणि भोजेवाडी या ग्रुप ग्रामपंचायतच्या विकासासाठी त्यांचे कार्य सुरू आहे. केवळ निवडणुकीपुरते राजकारण करणारे हे बाबासाहेब गोफणे गावातील सर्वांच्याच कामासाठी पुढे असतात, सर्वांचीच आवश्यक तिथे मदत करतात. म्हणून अशा या सर्वसामान्य राजकारण्याच्या आजवरच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
नमस्कार, News 1 Maharashtra चॅनलची टीम आत्ता आहे आष्टी तालुक्यातील हिवरा या गावामध्ये. या गावचे अ, विद्यमान सरपंच पती बाबासाहेब आपल्यासमोर आहेत. तुमचा परिचय करून द्या.
अ, सरपंचपती मी बाबासाहेब गोपने, स- हिवरा भोजेवाडी.
हिवरा भोजेवाडी या गावचे आपण सरपंच पती आहात नाही का?
हां
आपल्या आपल्या सौभाग्यवती सरपंच आहेत.
हां.
तर एक विचारावंसं वाटतं की या गावचं आपण नेतृत्व करत आहात, तर कशा प्रकारे आपलं कार्य सुरू आहे मला ते ऐकायचं. जे आपण कामं केलेले आहेत किंवा कामांचा जो पाठपुरावा केला आतापर्यंत तो काय नेमका?
शाळाचे संरक्षण भिंती आणल्या दोन, हिवरा आणि वाडी. रोडचे काम आणले काही, परत ब्लॉकचे काय आणले, सिमेंट रस्ते काय आणले, अजून काही ते प्रगतीपथावर ते काही चालू आहेत काही.
बाबासाहेबचे राजकारणात आ- आत्ताच आहात का अगदी पहिल्यापासूनच तुम्ही?
दोन हजार दोनमध्ये बी सरपंच होतो मी एकदा.
आ- याच्या आधी सरपंच होतात म्हणजे तुम्ही स्वतः होतात का?
हां हां, स्वतः मी होतो.
बरं, मग काय आहे नेमकं म्हणजे काम करत असताना कुठल्या बाबींकडे लक्ष देता की जेणेकरून तुम्हाला दुसऱ्यांदा संधी भेटली?
मी संधीचा असं होता, मग पहिल्या पाळीने दोन हजार दोनमध्ये बी सरपंच होतो, तो आपली काय अपेक्षा नव्हती सरपंच व्हायची, पण गावाची न वाडीची मिळून न म्हणले तुम्हालाच व्हावं लागेल सरपंच.
अच्छा,
त्याच्यामुळं मग ती आमच्या परत मी नग म्हणलं तरी आमच्या पदरात आली ती.
दोनदा संधी भेटली नाही का?
हा, दोनदा संधी भेटली.
पा मागच्या वेळेला काय काम केलं होतं की ज्या कामामुळे परत संधी भेटली असं मला वाटतं?
मागच्या कामामुळं आ- असं लोकांची अडणूक आपल्याकडून कधीच होत नाही. आपण कोणी एकदा सरपंच झाला तर आजबी नाही करते, विरोध असो कोणी असो, मतदान काय समजा गाव देत नसतं, तर आपण समजाची सेवा करतो, तसं काय नाही.
जे आजही नाही करत आपापलं काम करत राहायचं नाही का?
हा, आपलं काम करत राहायचं, विरोध असो कोणी असो, जवळ असो लांबचा असो, काम सारखं आहे आपल्याकडं.
तुमचं गा गाव हिवरा मूळ आणि ही भोजेवाडी नाही का?
हा हा, राहणार भोजेवाडी.
तर अगदी फार मोठं अंतर आहे.
हा
तर अगदी काम करत असताना जो समतोल असतो दोन्ही गावचा, तो अ, कशा प्रकारे आपण ठेवता?
हा हा.
म्हणजे समतोल म्हणजे अगदी कुठेही त्या त्या लोकांना वाटलं नाही पाहिजे सरपंच आमचा नाही, किंवा इकडं असं वाटलं नाही असं
संतोष म्हणजे नाही नाही, इकडे बी चालूच असतं, तिकडे गावाकडे जायचं इकडे हा, आपलेच आहेत.
त्यांनाही वाटतं सरपंच आपलेच आहेत, यांनाही वाटतं आपलेच आहेत नाही का?
हा,
तर मग हा समतोल ठेवण्यासाठी कामं कामं जे आहेत, कामाची विभागणी कशी करता नेमकी?
कामाची काय कार्यकर्ते जसे असतील तसे त्यांची कामाची मागणी असेल त्यांना देत देतो का मग.
अच्छा अच्छा.
हा, तसं काय नाही आम
आता पुढील जो कार्यकाळ शिल्लक राहिलेला आहे त्या दरम्यान काय आपलं काम करायचं आता?
काय नाही, लोकांची सेवा तसं काय अडणूक नाही आपल्याकडे. काय असेल ते आपल्याला श- चांगलं काम करायचं, आपली अपेक्षा तसली पहिल्यापासून.
चांगलं काम करायचं आहे. आम्ही News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने तुमचा एक आदर्श सरपंच म्हणून आज आम्ही गौरव करत आहोत. काय वाटतंय आज नेमकं?
काय आता आपले कामाचे पावती आपलं दुसरं काहीच नाही.
पाहिलं आपण की हिवरा आणि भोजेवाडी या गावचे स- सरपंच असलेले सरपंच प्रतिनिधी बाबासाहेब जे आपल्या समोर आहेत, त्यांनी आपले अ, आपलं मनोगत व्यक्त केलं आहे आणि याच्या आधीही ते सरपंच होते दोन हजार दोन मध्ये आणि आता त्यांच्या सौभाग्यवती आहेत.
दोन हजार दोनमध्ये. हम्म.
दुसऱ्यांदा गावकऱ्यांनी संधी दिलेली आहे म्हणजे ते काम चांगलं करतायत.
हम्म.
तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. निश्चितच ही मुलाखत आवडली असेल. परत पाहूया अ, पुढची मुलाखत पुढच्या वेळेला. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra चॅनल. धन्यवाद.